थंडी वाढली तशी प्रेक्षकांची गर्दी वाढली. नवरदेव पाहायला चिखली गावात जत्रा भरली. सध्या सर्वत्र गाजत असलेला नवरदेव चित्रपट संगमनेर तालुक्यातील चिखली या गावात ऐन थंडीत देखील प्रेक्षकांनी सुपरहिट करून दाखवला. कलेक्टर्स हायस्कूलचे मैदान तरुण, युवक, ज्येष्ठ नागरिक तसेच महिला भगिनी यांनी भरून गेले होते. शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर आधारित असलेल्या नवरदेव चित्रपटाने मल्टिप्लेक्स थिएटरनंतर ग्रामीण भागात देखील क्रांती करून दाखवली आहे. नवरदेवाचे आगमन जिथे, गर्दीचा उच्चांक तिथे असे स्वरूप आता या चित्रपटाला प्राप्त झाले असून निश्चितच मराठी चित्रपटाला गतवैभव प्राप्त करून देण्यास हा चित्रपट क्रांतीची मशाल ठरला आहे. मोबाईलच्या काळात देखील LED स्क्रीनवर जमिनीवर बसून 2 तास 25 मिनिटे प्रेक्षक एका जागेवरून उठत नाहीत आणि स्तब्ध होऊन चित्रपट पाहतात. ही फार मोठी गोष्ट नवरदेव चित्रपटाबाबत घडली आहे. चिखली येथे तर प्रचंड थंडीत देखील प्रेक्षकांनी या चित्रपटाला अक्षरशः डोक्यावर घेतले. ही फार मोठी गौरवास्पद बाब एका मराठी चित्रपटासाठी आहे. गावच्या सरपंच सौ रत्नामालाताई अण्णासाहेब हासे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चित्रपटाचे आयोजन करण्यात आले होते. तर बाळासाहेब सोपानराव माने, साई निर्माण डेव्हलपर संगमनेरचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे म्हणून चित्रपटाला लाभले होते. तर या चित्रपटाचे आयोजन गावातील हनुमान मंडळाचे अध्यक्ष विकास हासे यांच्या नियोजनातून झाले होते. या चित्रपटाच्या निमित्ताने संगमनेर येथील साई निर्माण डेव्हलपर्सचे सर्वेसर्वा सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब माने यांना समाजरत्न पुरस्कार देऊन सरपंच सौ रत्नामालाताई हासे आणि समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने गौरविण्यात आले. यावेळी प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. अतिशय संघर्षातून आणि हलाखीच्या परिस्थितीतून प्रगतीपथावर आलेले दिलदार व्यक्तिमत्व बाळासाहेब माने यांना देखील यावेळी गहिवरून आले. संकटकाळी धावून जाणारे व्यक्तिमत्व अशी ओळख असणाऱ्या माने यांनी या चित्रपटासाठी आणि ग्रामीण भागातील प्रबोधनासाठी सर्वतोपरीने सहकार्य करण्याची भावना यावेळी व्यक्त केली. त्यांच्या या सामाजिक बांधिलकीने थंडीच्या कडाक्यात चिखलीच्या मैदानावर टाळ्यांचा एकच कडकडाट झाला.
नका आणि लक्षात असू द्या, हा जो नवरदेव चित्रपट आहे तो नाशिक मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये, त्याबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यात मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये 150 रुपये तिकिटावर लागलेला होता. तो चित्रपट जनजागृती व्हावी म्हणून, ग्रामीण भागात शेतकरी मुलांच्या लग्नाचा प्रश्न अतिशय तीव्र आहे, गंभीर आहे, म्हणून जनजागृतीसाठी हे अभियान आम्ही राबवतो आहोत की जो चित्रपट मल्टिप्लेक्स थिएटरला आम्ही दाखवला तो आज विनामूल्य तुम्हाला दाखवतो. याचं कारण हेच आहे की याची जनजागृती झाली पाहिजे, समाजापर्यंत संदेश गेला पाहिजे. एवढ्या कडाक्याच्या थंडीत देखील आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात, थंडीलाही आपण हरवलं, कडाक्याची थंडी आहे, आपण इतक्या बहुसंख्येने हा चित्रपट बघण्यासाठी आलात. चिखलीकरांचे जे प्रेम आम्हाला मिळाले, चिखलीकरांचा जो आशीर्वाद मला मिळाला आहे या चित्रपटाच्या रूपाने, एक शेतकऱ्यांसाठी तुम्ही बहुमोल असा तुमचा वेळ देत आहे, त्याबद्दल एक निर्माता म्हणून सर्व चिखलीच्या माझ्या माता भगिनींचे तसेच तरुणांचे आणि सर्व संस्थांचे मी शतशः ऋणी आहे.
लय छान वाटलं अहो. मुलांना बरं वाटलं, शेतकऱ्या बायांना छान वाटलं. हे असं पाहून मुली सुद्धा लग्न करू शकता मुलांसंग. सुंदर कार्यक्रम झाला स्वामी.
एवढी थंडी असताना मी एवढी महिला आल्या, एवढी म्हणजे आश्चर्य वाटतं की मला, म्हणजे चित्रपट बघण्यासाठी बी आणि छानच वाटलं. दाखवलं तुम्ही, दाखवलं, चांगलंच दाखवलं हो.
मुलींच्या डोक्यात उजेड पडला ना एक चित्रपट पाहून.
मुलींसाठी बी, मुलांसाठी पण, शेतकऱ्यांसाठी चांगलंच वाटलंय चित्रपट हा.
पोरी.
मी पुंजा डेरे, डेरेवाडी, धांतरफळ बुद्रुक. मला कालच ही बातमी कळाली का इथं चिखलीला पिक्चर दाखवायचा आहे. त्यामुळे आम्ही 4 किलोमीटरवरून 25 ते 30 जणं पिक्चर बघण्याकरता आलो, एवढी कडाक्याची थंडी असताना बी. आणि इथं या चिखली गावामध्ये पिक्चर पाहण्यासाठी प्रचंड महिला आणि ग्रामस्थ या पिक्चर बघण्यासाठी भरपूर समुदाय उपस्थित होता.